Ahmednagar महानगरपालिकेने भारत स्वच्छता अभियानमध्ये भाग घेतला असून नगर स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय यांच्या वतीने घेण्यात आलेल्या सन 2023 या स्पर्धेमध्ये राज्यातील ड वर्ग महापालिकेत Ahmednagar मनपाला तिसऱ्या क्रमांकाचे मानांकन तर नाशिक विभागात प्रथम क्रमांक मिळाला असल्याची माहिती देत आमदार संग्राम जगताप यांनी सर्वांचे आभार मानले. नगर शहरामध्ये स्वच्छतेबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती करत अधिकारी आणि कर्मचारी यांनी चांगले काम केले असल्यामुळेच तसेच नागरिकांच्या सहकार्यामुळे आपण आपले शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यात यशस्वी झालो आहोत, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. नगर कचराकोंडी मुक्त करण्यासाठी घंटागाडीची संकल्पना प्रत्यक्षात साकारली. यासाठी मनपा अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, नागरिक यांचे योगदान लाभले. तसेच माजी महापौर रोहिणी शेंडगे आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून शहरात मनपाच्या वतीने स्वच्छता अभियान सुरू करण्यात आले. स्वच्छ भारत अभियानात केंद्र शासनाच्या समितीमार्फत झालेल्या स्वच्छता सर्वेक्षणात मागील काही वर्षापासून नगर शहराने प्रगती केली आहे. तसेच वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ उभी करत नगर शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्याची संकल्पना राबवली जात असल्याचे मतही आमदार जगताप यांनी यावेळी व्यक्त केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.